नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक प्रक्रिया दिवाळीनंतरच, निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची माहिती. ओबीसींचे आरक्षण रोटेशन पद्धतीने. महाराष्ट्रात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सुरुवात होऊन या निवडणुका विविध टप्प्यामध्ये होणार असल्याचे महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी माहिती दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाने सोमवारला ओबीसी आरक्षणात निवडणुका घेण्याचा निकाल दिल्याने नवीन प्रभाग रचनेनुसार निवडणुका होतील, असेही त्यांनी स्पष्ट केले. राज्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती तसेच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या प्रभाग तसेच गट गणांची रचना करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. मात्र पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होणार की महानगरपालिका, नगरपालिकांच्या निवडणुका होणार याचा अद्याप निर्णय झाला नसल्याचे दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केले. निवडणुकीकरिता एक जुलै दोन हजार पंचवीस ची मतदार यादी ग्राह्य धरणार. सहा ऑक्टोबर पर्यंत वार्ड प्रभाग रचनेचा कार्यक्रम पूर्ण होणार. ओबीसी आरक्षण हे लॉटरी पद्धतीने रोटेशनमध्ये काढले जाणार. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एस सी, एस टी प्रवर्गासाठी जागा राखीव असणार इत्यादी मुद्दे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केले. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.